जिल्हा परिषद शाळा देवडोंगरी विनायकनगर येथे सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, जिल्हा परिषद प्रशाला देवडोंगरी विनायकनगर येथे दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन मुख्याध्यापिका आहिरे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच शाळेतील विद्यार्थिनीने सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा परिधान करून आल्या होत्या. त्यानंतर त्यांच्या जीवनावर व त्यांच्या कार्यावर आधारित भाषणे, गीते, चारोळ्या सादर करण्यात आल्या. या प्रसंगी शाळेचे सहशिक्षक श्रीमती जाधव मॅडम, खडांगळे सर, तुपे मॅडम, पूजा आहेर, मोनाली आहेर यांची उपस्थिती होती.
मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.